घड्याला खडे सदा मारी, हरी हा घरी तसा दारी, करीतो खोड्या खोड्या बाई भारी, करीतो खोड्या खोड्या बाई भारी. खेळतो हा यमुनेच्या काठी, लागतो गवळणीच्या पाठी, वाजवी कुंजवनी मुरली, होतसे वेड राधेसाठी, त्रासल्या अवघ्या नरनारी, अवघ्या नरनारी. घड्याला खडे सदा मारी, हरी हा घरी तसा दारी, करीतो खोड्या खोड्या बाई भारी. घरी येऊनी चोरावाणी, चोरीतो दही दूध लोणी, चोरीवर करीतो शिरजोरी, करीतो खोड्या खोड्या बाई भारी, करीतो खोड्या खोड्या बाई भारी. आम्हासी रोज करी दंगा, तुझा हा मुकुंद निरंगा, तुझ्या या नटवर श्रीरंगा, किती दाखवितो हा दंगा, चोरीवर करीतो शिरजोरी, करीतो खोड्या खोड्या बाई भारी, करीतो खोड्या खोड्या बाई भारी.